आपण ऐतिहासिक मोती तलाव या भिंतीवर आपण उभे आहोत. राव जगदेवराव जाधव यांनी या भिंतीचं बांधकाम केलेलं आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा शहराला व शेतीला पाण्याची व्यवस्था व्हावी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून ही तत्कालीन हा तलावाचं बांधकाम झालेलं आहे. परंतु या ऐतिहासिक भिंतीवरती मोठमोठाले झाडं उगलेले आहेत, त्यामुळं ही भिंत आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. 21 मे रोजी 2022 रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शहराला भेट दिली होती. त्यावेळेस त्यांनी पुरातत्व विभागाला आदेश देऊन हे झाडं समूळ नष्ट करण्यासाठी सांगितलं होतं, परंतु अजून तरी या ठिकाणचे झाडं काढण्यात आलेले नाही. सुप्रियाताई सुळे असेल, डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब असतील व शहरातील इतर कार्यकर्ते यांनी सुद्धा याची मागणी केलेली आहे, परंतु अजून सुद्धा या तलावाच्या भिंतीवरील झाडं काढलेले नाही. त्यामुळे हा ऐतिहासिक वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. मी सिंदखेड राजा शहर भाजपच्या वतीनं मी अशी शासनाला विनंती करतो की हे झाड आपण तात्काळ नष्ट करून येणाऱ्या पिढीला हा ऐतिहासिक वारसा जतन करावा अशी विनंती करतो.
3 जानेवारी ते 12 जानेवारी जिजाऊ सावित्री जन्मोत्सव इथे मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. त्या अनुषंगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते शासकीय पूजा सिंदखेड राजा 12 जानेवारीला व्हावी अशी समस्त भक्तांची इच्छा आहे. त्या अनुषंगानं आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. ते 12 जानेवारीला येण्याचं त्यांनी आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा यांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे की आम्ही 12 जानेवारीला महापूजेसाठी, शासकीय महापूजेसाठी येईन असे आश्वासन दिलेले आहे. तसेच केंद्रीय मंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी साहेब यांनासुद्धा नतमस्तक होण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात मी 100% सिंदखेड राजा नगरीमध्ये येणार आहोत. तरी समस्त भक्तांची इच्छा पूर्ण करावी अशी मी माननीय सर्व देशाचे मुख्यमंत्री पंतप्रधान साहेब व तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आवाहन करतो की त्यांनीसुद्धा पूजेसाठी यावं अशी नम्र विनंती.